युती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे असंविधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील विद्यार्थी असतील कामगार असतील महिला असतील महागाई असेल या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरले आहे आणि जे कमळ भाजपचं जे कमळ चिखलत फुलत त्या चिखळात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखलत नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी के केलं आणि त्याचा निषेध सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनवून आज हे आंदोलन करत आहेत मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीचंच सरकार येणार कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकले नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत मोदी सरकार चोर है चवी पका गाली चो कार चोर है चोर है मोदी सरकार चोर है चोर है चोर है मोदी सरकार चोर है